नमस्कार मित्रांनो, आई एकविरा रिक्षा स्टँड आयोजित शर्यत घाट, एकविरा शर्यत घाट. मित्रांनो, आज या शर्यत घाटावर अ, श्री शेलार यांचा अ, जेवरेवाडी येथील अ, परल्या आणि बजरंग अ, आज प्रथम फेरीत धावून अ, फायनलसाठी पात्र झाला आहे. तरी मित्रांनो, आज आपण अ, परल्या आणि अ, बजरंग यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. चला तर जाऊ, पाहूया बजरंग आणि परल्या.
विचारा माहिती आहे.
हा, नमस्कार मंडळी.
मामा नमस्कार. ते अरे ये फक्त बोलू नका ये.
नमस्कार दादा. आ- आज परल्या आज आपल्या एकविरा सेकंदाच्या घाटावर अ, आज फायनलला गाडी आहे. अ, परल्याचं तुम्ही काय काम करता?
सगळं घरचं मीच बघतो ना
घरचं नियोजन तुम्ही बघता, सांभाळ तुम्ही बघता.
मी आणि आपला भाचा असतो, पुतण्या असतो.
अच्छा, आणि क- तुम्ही आज स्वतः पाहण्यासाठी आलात, तुम्हाला काय वाटतं परल्याच्या धावण्याबद्दल?
हा बैल ब- चांगलाच पळतो पहिल्यापासून.
हॅलो, अ, तुम्ही कुठल्या तुमच्या नियोजनात कुठं कोणाबरोबर पळाला?
भरपूर अं, पळालेला आहे. अं, अमित गायकवाडचा सोन्या आहे, आपल्या आपल्या गावातले राघव म्हणून आहे, त्यांचा बैल आहे.
तुम्ही हा बैल अ, कशा पद्धतीने, म्हणजे काय वाटतं बैलाबद्दल तुम्हाला? आनंद वाटतो, कसं वाटतं?
आनंद आहेच का, लहानपणापासून आपण त्याला सांभाळलेलं आहे आणि नऊ महिन्याचा असताना आपण त्याला आणलेला चाकणच्या बाजारावरून.
अजून
त्याच्या सलग जवळ चौदा बिनजोड आहेत, चौदाच्या पुढे अं, बिनजोड झालेले आहेत.
चौदा बिनजोड आणि क- याच्या फायनल किती आहेत?
फायनल त्याच्या तशा भरपूर फायनल आहेत.
फायनल.
हा,
आणि क- म- बिनजोडला किती पा- हे?
बिनजोडला आपण इथंच पळत होतो वेरगावच्या फाटीवरती.
अच्छा, प्रत्येक वेळेस
चौदा ह्याच घाटावरती चौदा बिनजोड त्या सलग आहेत.
चौदा बिनजोड आहे. अ, अजून अ, काय बोलू शकता पावल्याबद्दल तुम्ही?
काय आता बैल पळतोच चांगला तसा.
अच्छा. बैल आता किती वय झाले बैलाचं?
आज घरची गाडी पळाली, मस्त गाडी पळाली. बैल आता चार वर्षाचा बैल आहे.
चार वर्ष बैल आहे. म्हणजे झालाय आता.
हा, साईदाती झालेला आहे.
अच्छा, बरं, तुम्हाला आज पार्ल्याचं पुढचं काय भविष्य असेल? कुणाच्या टॉपच्या बैलाबरोबर पाहिलं तर पाहिलं अजून?
सगळ्या टॉपच्या बैलावर पळालेला आहे.
हा,
आता आपली आपली घरची गाडी पळाली एकदम मस्त.
अजून काही इच्छा आहे?
हा, काय इच्छा नाही त्याच्याकडनं.
आज घरची गाडी पाहणे तुम्ही आनंदी आहे?
आनंदी आनंदी, गाडी मस्त पळाली.
हा दादा, आपला हा बैल क- कुठून खरेदी केलाय?
हा आपण जालनामधून खरेदी केलेला आहे.
जालनामधून. हा बैल पहिला अम, अ, शिकलेला होता का शंकरपाटाला?
शंकरपाटाला पळत होता बैल. शंकरपाटाला बैल पळत होता.
अजून
हो, आमचे मित्र आहेत तिकडे ओमकार खेडकर म्हणून, त्यांनीच आपल्याला खरेदी करून दिलेला आहे बैल.
अजून अच्छा, ह्याच्याबरोबर पहिला कुठले कुठले बैल धावलेत
बैल तिकडेच पळत होता. आता दोन तीन घाट बैल इथं पळाला, आज बारी लागली.
इथं? अ, पहिल्या दोन घाटावर कोणाच्या बरोबर धावला?
आधी हरण्या, आमचाच हरण्या आहे घरचा, त्याच्याबरोबर पण बारी लागली होती.
अच्छा, हां.
आता तिसराच घाट आहे.
अ, हा तिसरा घाट आहे.
हो.
आज झाला गुलाल पारल्याबरोबर.
हो, आज जरा. हो.
अ, अजून काय बोलायचं कोणाला?
याची खरेदी अ, कुठले म्हणले?
खरेदी जालनामधून केलेली.
जालनामधून.
हो.
अ, धन्यवाद दादा. नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.